Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट मुक्तांगण शाळेतील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी राखी बनवण्याचा उपक्रम. हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट अंतर्गत चालवली जाणारी मुक्तांगण शाळा मतिमंद मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. यंदा शाळेतील मुलांच्या कौशल्यांचा विकास करण्याच्या उद्देशाने त्यांनी राखी बनवण्याचा एक विशेष उपक्रम आयोजित केला होता. या उपक्रमाचा मुख्य उद्देश मुलांना रंगांची ओळख करून देणे, त्यांची गणितीय क्षमता वाढवणे तसेच त्यांची बौद्धिक आणि सांस्कृतिक क्षमता वाढवणे होता. मुलांना विविध रंगांच्या धाग्यांचा वापर करून सुंदर राखी बनवायला शिकवले गेले. या प्रक्रियेत मुलांना रंगांची ओळख झाली आणि त्यांना त्यांनी संख्यांची मोजणी शिकली. यामुळे मुलांची काउंटिंग क्षमता सुद्धा सुधारली आणि त्यांनी स्वनिर्मितीचा आनंद घेतला. शाळेतील शिक्षकांनी या उपक्रमात महत्त्वाची भूमिका बजावली. शिक्षिका मयुरी कदमकर आणि श्रद्धा चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडलाय. त्यांनी मुलांना राखी बनवण्याच्या प्रत्येक टप्प्याचे सखोल मार्गदर्शन केले आणि त्यांना प्रोत्साहन दिले. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून शिक्षकांच्या मेहनतीचे फळ दिसले. या उपक्रमामुळे मुलांचे मनोबल वाढले आणि त्यांनी आपल्यातील सृजनशीलतेचा अनुभव घेतला. राखी बनवताना मुलांना एकत्र येऊन कार्य करण्याचे महत्त्वही शिकायला मिळाले. एकमेकांना मदत करताना त्यांनी आपले सहकार्य आणि मित्रत्वाचे धडे घेतले. हिरवळ एज्युकेशन ट्रस्टच्या या उपक्रमाचे पालक आणि समाजातील इतर नागरिकांनी खूप कौतुक केले. पालकांनी शाळेच्या या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले आणि आपल्या मुलांच्या कौशल्यात वाढ झाल्याचे सांगितले. या उपक्रमामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी नवीन गोष्टी शिकण्याचा आनंद घेतला. मुक्तांगण शाळेतील शिक्षकांनी सांगितले की अशा उपक्रमांमुळे मुलांची बौद्धिक आणि सामाजिक क्षमता वाढते, ते त्यांच्या भविष्यातील जीवनासाठी तयार होतात आणि समाजात स्वतंत्रपणे वावरू शकतात. एकंदरीत हिरवळ एज्युकेशन ट्रस्टच्या या उपक्रमामुळे मतिमंद मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. त्यांच्या अशा उपक्रमांमुळे मुलांना नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळते आणि ते आत्मनिर्भर बनतात. भविष्यातही असे उपक्रम सातत्याने आयोजित करून शाळा आपल्या विद्यार्थ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध राहील अशी आशा आहे.
मी विलास कुंभारवार, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना तथा गडचिरोली जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम बघतोय. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ग्रामपंचायत स्तरावरती बरेच प्रलंबित प्रश्न आहेत. त्यामध्ये वेतनातील फरक असेल तो ग्रामपंचायतीने दिला नाही, राहणीमान भत्ता असेल तो अद्यापही मिळाला नाही. बऱ्याच लोकांचे भविष्य निर्वाह निधीचे खाती उघडले आहे, परंतु ग्रामपंचायतीचा हिस्सा अद्यापर्यंत दिला गेलेला नाही. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा अपघात विमा काढला गेलेला नाही. कोरोनामध्ये आमची कर्मचारी बावीस महिने काम केलेले आहे. त्या बावीस महिने काम केलेलं असताना शासनाने निर्देश दिले आहे की एक हजार रुपये प्रति महिन्याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता द्या, परंतु अद्यापही बऱ्याच जिल्हा प ग्रामपंचायतीने त्यांना प्रोत्साहन भत्ता दिला नाही. त्या अनुषंगाने आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना गेली दहा दिवसापूर्वीच निवे नोटीस दिलेलं होतं आंदोलनाचा. आज माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी कनसे साहेब यांच्याकडे चर्चा झाली. चर्चेअंती त्यांनी एक लेखी स्वरूपात आपल्याला पत्र दिलं की आप तुमचा प्रश्न ग्रामपंचायत स्तरावरून सोडवण्यात येईल. या संबंधात सर्व गटविकास अधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. कारण हा ग्रामपंचायतीचा कर्मचारी तळागाळात काम करतो. पा आता पावसाळी दिवस असल्यामुळे त्या ब बऱ्याच लोकांचे शेतीचं नुकसान झालं आहे, घराचं नुकसान झालं आहे, त्याचा सर्वेसुद्धा करतो. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण यांचे जे फॉर्म भरायचे आहे ते सुद्धा ग्रामपंचायतमधनं मोठ्या प्रमाणात भरल्या जातं. विवाह नोंदणी असेल, जन्माच्या नोंदणी असेल, ह्यासुद्धा ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या माध्यमातून भरल्या जातं. पावसाळी दिवस असल्यामुळे पाणी शुद्धीकरणाचा कामसुद्धा आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी करत असतो. त्यामुळे हेच या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित प्रश्न होते ते तात्काळ सोडवण्यात यावा यासाठी आपण या प्रशासनाला निवेदन दिलेले आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.